नाशिक जिल्ह्यात असलेल्या नांदगाव तालुक्यातील मनमाड शहरातील महर्षी भगवान वाल्मिकी क्रीडा संकुलन स्टेडियम येथे एकनाथी सुलभ पारायण तथा भगवान पारायण अखंड हरिनाम सप्ताह शनिवारी चार मे दोन हजार चोवीसपासून सुरुवात झाली असून बारा मे दोन हजार चोवीसपर्यंत सप्ताह होणार आहे. Aamhi Bhartiya news चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, गोमाता. रोणी जाय माया ऐशी छाया जयाची. करो प्रथम पांडुरंगा करो प्रथम. पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण.